नमस्कार.
नमस्कार. VMi's Khadyayatra च्या सर्व दर्शकांना
मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यापासून हे नूतन वर्ष सुरू होतं.
ना ना त्यामुळे ह्याला जरा जास्ती महत्व आहे. हा साडेतीन मुहूर्तातला मुहूर्त आहे, त्यामुळे कुणाला नवीन संकल्प करायचे असतील किंवा काही नवीन योजना असतील तर त्यांनी ह्या दिवसापासून सुरुवात करावी.
येस
यशस्वी भव.
येस, राईट राईट. आणि तुमचा आशीर्वाद मिळाला तर काय मस्तच, कारण थोरा मोठ्यांचे आशीर्वाद हवेतच नाहीत का?
<laughs> हो ना.
तर आता मी काय म्हणत होते की दरवेळी मी तुम्हाला प्रश्न विचारते की आज काय स्पेशल.
हो,
आता आज मात्र असं विचारणार नाहीये मी तुम्हाला.
नको.
याचं कारण तुम्ही नेहमी एक वाक्य म्हणता बघा की गुढीपाडव्याच्या दिवशी दातारांकडे छापील स्वयंपाक असतो.
<laughs> हो हो, पारंपरिक जो करत आलो तोय.
हे तुमचं अगदी परवलीचं वाक्य आहे. तर तेच म्हणजे छापील याचा अर्थ आता इतरांना कळणार नाही, तर छापील स्वयंपाक म्हणजे काय ते तुम्ही थोडंसं या दर्शकांना सांगा.
हो हो हा. आता छापील म्हणजे मीठ, चटणी, कोशिंबीर, नंतर बटाट्याची भाजी, श्रीखंड पुरी. श्रीखंड पुरी मेन, आणि श्रीखंडाचं ह्याच्यात महत्व आहेच.
हो, जेव्हा ठराविक मेनू किंवा ठराविक पदार्थ आपण करतो सणासुदीला, ते परंपरागत चाललं चाललेलं असतं आणि
हो, आणि ह्याचं कॉम्बिनेशन पण आहे. म्हणजे पुऱ्या म्हटलं की बटाट्याची भाजी, चटणी आणि श्रीखंड हे जनरली असं कॉम्बिनेशन पण आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे ते पटकन कोणी आलं तरी श्रीखंड पुरी, बटाट्याची भाजी आपण देऊ शकतो खायला.
आणि ते योग्य त्या त्या काळानुसार हे ठरलेलं आहे.
हा.
पुरी वाटते तितकी सोपी नाहीये, साधी वाटते आपल्याला, पण जमली आणि पुरी फुगली तर खरं, नाहीतर ती आपली पुरी फजिती सुद्धा करू शकते.
<laughs> हो हो.
येस मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये पुऱ्या कशा करायच्या आणि त्या कशा फुगलेल्या राहतील याचं टेक्निक तर शिकणार आहोतच, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा. VMi's Khadyayatra हे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर
बेल दाबायला विसरू नका.
येस, आणि आता आपले दर्शक जे आहेत ते विसरणार नाहीच आहेत.
नाहीच.
सो चला आपण रेसिपीकडे वळूया.
आता आपण चालेल, आता आधी पहिले साहित्य बघूया.
नक्कीच.
आता पुऱ्यांची कणिक भिजवण्यासाठी आपण प्रथम एक भांड कणिक घेतली आहे. त्याच्यासाठी पाववाटी बारीक रवा घेतलाय आणि दोन चमचे डाळीचं पीठ, म्हणजे हे खुसखुशीतपणासाठी असं आहे, आणि अर्धी वाटी मैदा, थोडी साखर पुऱ्यांमध्ये घालण्याची पद्धत आहे, तशी मी थोडी घेतली आहे. चवीनुसार मीठ, आणि ह्या मिश्रणाला हे मोठे दोन ते अडीच चमचे गरम केलेलं आपल्याला तेल घालायचं आहे.
अच्छा,
ते तेल गरम करण्यासाठी प्रथम आता मी गॅस लावते.
आणि हे तेल आता आम्ही गरम करायला ठेवते, तोवर बाकीचे पदार्थ आपण घालून घेऊ.
मग हे अगदी कडकडीत गरम करायचं का?
हो, गरमच पाहिजे, म्हणजे कोमट नाही. कणिक घालून घेऊया.
हम्म.
रवा घालते, मैदा घातला आता. रंग याने छान येतो आणि खुसखुशीतपणा.
अच्छा
थोडं डाळीचं पीठ, साखर, थोडंसं मीठ.
अच्छा.
आता हे सगळं हाताने कालवून घेते आणि मग थोडं थोडं पाणी घालून कणिक घट्ट भिजवून घ्यायची.
पुऱ्यांमध्ये काय चुकतं, म्हणजे कधी कधी जे आपल्या चुका होतात किंवा काय होतं?
कदाचित कधी मोहन कमी पडलं तर ते लोचट होऊ शकते आणि जास्ती चुकून झालं तर पापुद्रे सुटतात, म्हणजे चुरा होण्याची शक्यता आहे जास्ती हे केलं तर.
हा, नाही तेलात विरघळू शकत.
म्हणजे थोडं प्रमाणात सगळं आता एकदा हात बसला की जमतं, तसं नाही असं नाही.
येस.
आता आपलं हे तेल गरम झालंय, गॅस बंद करते.
हम्म.
असं ह्याच्यावर हे सगळं घालून घेते. आता हे गरम आहे त्यामुळे मी चमच्याने सगळं, आता हे थोडं जरा गरम आहे.
हम्म. हा, त्या तेलाचा ना एकदम खमंग वास आला मला आता.
हो ना,
आणि हे चारही तसे पदार्थ आवश्यक आहेत का? म्हणजे रवा, डाळीचं पीठ, मैदा.
हो हो, नुसत्या कणकेच्या पण करतात, पण असं सगळे पदार्थ घातले तर पुरी जास्ती चांगली होते. आपण कणिक भिजवून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं आहे कणिक आपल्याला, कारण घट्ट भिजवायची, सैल नाही भिजवायची.
हम्म.
पूर्ण भिजवून झाली आहे ही बघ, एकदम अशी छान तयार झाली आहे मऊ. आता हातालाही काही लागलं नाही आणि खालचं भांडं पण किती सगळं स्वच्छ आहे, काही लागलेलं नाहीये.
स्वच्छ निघाले
आपली योग्य झाली आहे भिजून.
कणिक.
आता आपला उगाच तेलाच्या हाताने जरा मळून घेते पुन्हा एकदा, आणि थोडी एक दहा मिनिटं अशी मुरत ठेवू आपण.
हम्म.
तोवर आपण इकडे तेल तापत टाकायचं.
म्हणजे थोडक्यात काय, अगदी कणिक भिजवण्यापासून सगळं एकदम शिकण्यासारखं आहे.
आता हे मी जरा वेळ दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवते.
येस.
तोवर आपण इथे तेल तापत टाकूया. आता आपली कणिक चांगली मुरली आहे.
चालू कर. हं.
आता मी लाट्या करायला घेते. आता पुरी अशी खूप मोठी करत नाहीत, अशी प्रपोर्शनल पाहिजे पानात वाढताना ती.
हो, म्हणजे त्याचा भटुरा होता कामा नये.
नाही हो, हे तर आहेच.
<laughs> पुरीचा साईज जसा आपल्याला हवा त्याप्रमाणे लाट्या लहान किंवा मोठ्या तुम्ही करू शकता, नाही का?
हो,
ते लाटताना सुद्धा त्याचं एक टेक्निक आहे ना?
पुरी साधारणतः जाड आणि अगदी पातळ अशी पण नाही, कारण पातळ लाटली तर ती फुगणार नाही आणि खूप जाड पण नाही होता कामा.
हा.
सगळ्या बाजूने सारखी लाटली गेली पाहिजे. आता आपल्या ह्या साहित्यात साधारण पंधरा पुऱ्या झालेल्या आहेत.
ओके.
आता आपण पुऱ्या थोड्या लाटून घेऊया, म्हणजे तळाला सोयीचं पडेल. त्यामुळे आता आपण पुरी लाटूया अशी. ही अशी आपली पुरी झाली आहे.
खाऱ्या पुऱ्या पण एकदम छान होतात तुमच्या, तर त्यालाही हेच पदार्थ आहेत का?
त्याच्यात साखर नसते,
मंडळी, तुम्हाला जर का खाऱ्या पुऱ्यांची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, त्या पुऱ्यांची रेसिपी द्यायचा एक व्हिडिओ आम्ही नक्की करू. ओके,
खूप जाड नाही आणि पातळ पण नाही.
मस्त.
आता आपलं तेल सुद्धा तापलंय. तेल तापलंय की नाही बघण्यासाठी मी थोडीशी कणकेचं हे घालूया.
ओके,
आता हे वर आली आहे याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे.
वाव, अशी मस्त टम्म फुगली आहे पुरी.
दोन्ही बाजूनी अशी गुलाबी रंगावर काढायचे.
अच्छा, वा, काय मस्त रंग आला हा खरंच.
असं मी आता काठाला पुरी निथळून घेते आणि आपण ह्या पेपरवर टाकणारच आहोत.
हम्म, म्हणजे काय जे हा जास्तीचं तेल असेल ते जाईल.
तेल जाईल त्याचं, जास्तीचं काय असेल ते.
त्या लाटून एकदम छान झाल्या की त्या फुगतात छान, नाही का?
हो
म्हणजे लाटण्याचं कसं पण आहे याच्यामध्ये.
हो,
आणि कुणाला जर का थोड्या अजून खमंग हव्या असतील तर तो तुमचा तुमचा चॉईस आहे.
पण ह्या म्हणजे गुलाबी रंगावर अगदी इतपत पांढरी नाही काढायची असं.
हा,
आता हा कसा गुलाबी सर रंग आलाय.
हा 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 मंडळी, पुऱ्यांचा मस्त घमघमाट सुटलाय. आणि आपण एकटेच जर करणार असलो तर तुम्ही ही पण टीप लक्षात ठेवा की एक साधारण सात आठ पुऱ्या करून घ्यायच्या आणि मग त्या भराभर तळायच्या, मग पुन्हा दुसरी बॅच करायची, नाही का?
हम्म, हो. आता मला इथे तुला एक गोष्ट सांगायची आहे.
हा,
अशा गरम पुऱ्या फुगलेल्या वाढायला मजा वाटते आणि खाणाऱ्यालाही मजा वाटते. तर त्यासाठी आपल्याला शेवटपर्यंत पुऱ्या फुगलेल्या हव्या असल्या तर त्याचं एक टेक्निक आहे थोडंसं, ते मी तुम्हाला आता शेअर करते.
काय ते टेक्निक आहे तुम्ही म्हणताय ते?
हां, टूथपिक असते जनरली असते सगळ्यांच्या ह्याच्यात, तर ती पुरी फुगल्यानंतर किंचितसं मध्ये असं भोक पाडायचं, म्हणजे त्याच्यातली हवा निघून जाते आणि मग ती बसत नाही.
ओके,
आता हे असं अलगद भोक पाडते मी, जास्ती मोठं नाही पाडायचं, नुसती हवा त्याच्यातली जाण्यासाठी, म्हणजे ती हवा गेल्यानंतर ती पुरी फुगलेली राहते.
परत बघा मंडळी. ओके, हो, वाव,
असं जस्ट
एक भोक पाडायचं त्याला.
असं, हा, म्हणजे खूप जोरात नाही, अगदी अलगद.
अरे वा, म्हणजे हे टेस्टेड आहे टेक्निक.
हो हो, म्हणजे सगळ्यांना फुगलेल्या मिळाव्यात.
वाव, काय मस्त आहे ही युक्ती, मी तर पहिल्यांदाच बघितली. मंडळी, तुम्हाला कशी काय वाटली ही ट्रिक कमेंट करून सांगा. आणि आता या पुऱ्यांबरोबर काय?
श्रीखंड
येस येस, मस्तपैकी ही श्रीखंड पुरीची थाळी तयार आहे.
तयार आहे.
आणि या पुऱ्या आम्ही करून आता तसं बराच वेळ झालाय, फुगलेल्या आहेत अजून. आणि मी मोडून बघते पुरी.
खुसखुशीत झाली की ते खाल्ल्याशिवाय नाही करणार.
वाव, मस्त खुसखुशीत झालेली आहे.
हम्म.
आता जरा आपण टेस्ट घेऊया. आणि मी आता या पुरीचा आस्वाद घेणार आहे. आहा, मस्त खुसखुशीत.
झाले ना? हम्म.